ठाकरेंची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांना त्यांच्या बैठकीत एक नवा संदेश जारी केला जातोय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. या संदेशमध्ये म्हटलं जात आहे, ठाकरे बंधूंच्या युतीत कोणताही उमेदवार उभा असेल तर त्याला फक्त शिवसेना किंवा फक्त मनसेचा उमेदवार नाही म्हणायचं, त्याला ठाकरेंचा उमेदवार म्हणा, अशी आता एक नवी स्ट्रॅटर्जी आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे? मुंबई निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमकी ही चर्चा का सुरू झाली आहे? या ठाकरेंचा उमेदवार म्हणणं ही दोन्ही पक्षाची कोणती नवी स्ट्रॅटर्जी आहे का? सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष जागा वाटप कशा करायच्या यावर चर्चा करतायत, बैठकी घेत आहेत. मुंबईमध्ये महायुतीचे पक्ष त्यांच्या जागा वाटपावर चर्चा करतायत आणि महाविकास आघाडीत काँग्रेसने स्वबळाचा नारा देऊन आघाडीत बिघाडी आणली असली तरी आघाडीतले तीन प्रमुख पक्ष तरी युती करतील अशी चर्चा आहे. आणि या युतीत ठाकरेंची सेना, मनसे आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र असणार आहे असं देखील जवळपास ठरतंय. पण मुंबईसाठी ठाकरे बंधू त्यांची स्वतःची एक नवी स्ट्रॅटर्जी आखत आहेत. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, हिंदी सक्ती विरोधाच्या मुद्द्यावर शिवसेना ठाकरे आणि मनसे हे दोन्ही पक्ष एकत्र आले. मनसेने तर मराठी येत नसणाऱ्यांना चांगला चोप दिला होता. परप्रांतीयांना मराठी येत नाही म्हणून मोठ्या प्रमाणात मनसेने राडे घातलेले. याशिवाय मनसेची कट्टर हिंदुत्वाची एक भूमिका आहेच, जिकडे भोंग्यांचं आंदोलन असेल, माहीमचं मजारचं प्रकरण असेल, त्यात त्यांनी मोठ्या प्रमाणात आक्षेपार्ह वक्तव्य केलेली मनसेने, ज्यामुळे मुस्लिम मतदारावर परिणाम होईल अशी स्थिती मनसे विरुद्ध अजूनही आहे. आणि या सगळ्याचा तोडगा म्हणून जर दोन बंधू एकत्र येत आहेत आणि एखाद्या जागेवर मनसेचा उमेदवार उभा राहतोय तर त्याला मनसेचा नाही तर ठाकरेंचा उमेदवार अशी ब्रँडिंग द्या, जेणेकरून हे दोन्ही उमेदवार प्रभावित होणार नाही आणि शिवसेनेचा मतदार देखील मनसेला सपोर्ट करू शकेल. त्या शिवसेनेचा जसं आपल्याला माहिती आहे, ठाकरेंच्या शिवसेनेचा एक परप्रांतीय उमे मतदार देखील आहे आणि त्याशिवाय मुस्लिम मतदार देखील मोठ्या प्रमाणात आहे. हे आपण लोकसभा आणि विधानसभेला ठाकरेंच्या शिवसेनेला ज्याप्रमाणे मतं मिळाले मिळालेली आहेत त्या, त्यावरती आपण ते सगळं पाहिलेलं आहे. आणि हीच ती स्ट्रॅटेजी असल्याचं म्हणून म्हटलं जात आहे की त्याला ठाकरेंचा उमेदवार म्हणा. याशिवाय एक महत्त्वाची माहिती म्हणजे महापालिका निवडणुकीत दोन बंधूंची युती होणार हे निश्चित मानलं जात आहे, मात्र याची अधिकृत घोषणा झालेली नाहीये. जागा वाटप हा दोन्ही पक्षांमध्ये अजूनही कळीचा मुद्दा ठरलेला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी दोन्ही बंधू यांची पुन्हा एकदा भेट झाली. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र दिसले. शिवाजी पार्क येथील स्मृतीस्थळावर झालेल्या दोन बंधूंच्या भेटीनंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जागा वाटपासंदर्भात मनसे नेते बाळा नांदगाव नांदगावकर यांच्याशी देखील संवाद साधलाय असं म्हटलं जात आहे.
या जागा वाटपाची चर्चा लवकरच सुरू सुरू होणार असल्याचं ठाकरे गटाकडून सांगण्यात आलंय. तर या बैठकांमध्ये ठाकरे गट आणि मनसेचे मोजकेच पदाधिकारी सहभागी होणार आहेत. आता एकदा जागा वाटप निश्चित झालं की तत्काळ युतीची घोषणा करण्यात येईल. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती जाहीर झाल्यास त्याचा परिणाम मुंबई, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली या महालिक महापालिकांमध्ये दिसून येणार असल्याचं विश्लेषक सांगतात. आता डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात महापालिका निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता असल्याने महिनाभरात महापालिकांचे जागा वाटप दोन्ही बंधूंना अंतिम करावे लागेल. आता अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे मतदारांवर परिणाम होऊ नये म्हणून अजून एका नव्या पॅटर्नची चर्चा देखील आहेच, ज्यात अंबरनाथ सारख्या पालिकेसाठी मनसेचे उमेदवार थेट शिवसेना ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावरच निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार आहेत. या पॅटर्नबद्दल आम्ही एक वेगळा व्हिडिओ करतोय, तर त्याची सविस्तर माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तो व्हिडिओ देखील तुम्हाला रिकमेंड होईल. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला काय वाटतं, मनसेचा उमेदवार म्हणण्यापेक्षा ठाकरेंचा उमेदवार म्हटलं तर ठाकरे बंधूंना याचा फायदा होईल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.